O S news, प्रवाह सत्याचा.
जपान येथील साई भक्त गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त गेल्या दहा वर्ष सातत्यानं साईनगरीत येऊन साईचरणी नतमस्तक होत आहे. आज गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी जपान येथून अठरा साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतले. हे विदेशी साई भक्त गेल्या दहा वर्षांपासून दरवर्षी शिर्डी येथे येऊन श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेत असतात. सालाबादप्रमाणे यावर्षीही त्यांनी गुरुपौर्णिमा उत्सवास हजेरी लावून श्री साईनामाच्या जयघोषात त्यांनी श्री साईबाबांचे आशीर्वाद घेतले आहेत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.